नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. आणि मित्रांनो, या चार जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना जिरायती शेतीसाठी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये, तर बागायती शेतीसाठी प्रति हेक्टर सतरा हजार रुपये आणि मित्रांनो, फळबागासाठी प्रति हेक्टर बावीस हजार पाचशे रुपये प्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम या चार जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा केली जाणार आहे. बघा मित्रांनो, अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा व मदत देण्यासाठी शासन संवेदनशील असून जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत नांदेड, परभणी, सातारा आणि मित्रांनो सांगली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मदत देण्यासाठी सहाशे एकोणनव्वद कोटी बावन्न लाख एकसष्ट हजार रुपयांचा निधी शासनाने मान्यता दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री जाधव पाटील यांनी सांगितले आहे. मित्रांनो, नांदेड, परभणी, सातारा आणि सांगली जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.